आयोगानं जी घटना पाठवली ती एकोणीसशे नव्याण्णव सालचीच पाठवली आणि त्याच्यावर हा निकाल आधारित आहे. मला असं वाटतं की जे आम्हाला गद्दार म्हणत होते त्यांनी जनतेशी कशी गद्दारी केली हे या निकालातनं स्पष्ट झालेलं आहे. काही लोक आमच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करत होते, त्यांना ही चपराक आहे. पण हे सगळं केल्यानंतर एक प्रामुख्यानं जी मनात शंका येते ती म्हणजे भरत गोगावलेंनी जे पिटिशन दाखल केलं होतं त्यातले तेरा आमदार हे डिस्क्वालिफाय का झाले नाहीत, ही एक शंका मनामध्ये नक्कीच आहे. आणि त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून, कायदेशीर सल्ला घेऊन, सगळ्या आमच्या वकिलांशी चर्चा करून कायदेशीररित्या सुप्रीम कोर्टामध्ये जर जावं लागलं तर ते देखील आम्ही जाणार आहोत. परंतु आजच्या या निकालानं घटनाबाह्य आम्हाला म्हणणाऱ्यानं ते किती घटनाबाह्य आहेत हे सिद्ध झालेलं आहे, याची देखील मला पूर्ण कल्पना आहे. हा निकाल जरी लागला असला तर उद्यापासून हेच शब्दप्रयोग केले जाणार आहेत, पण याचा बदला निवडणुकीमध्ये जनता घेणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. आणि आम्हाला जे गद्दार म्हणतात त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. तो प्रश्न असा आहे की राम मंदिराचा प्राण प्रतिष्ठापना सोहळा आणि लोकार्पण सोहळा हा बावीस तारखेला होतोय आणि या बावीस तारखेच्या सोहळ्याचं काँग्रेसला निमंत्रण दिलेलं होतं. ते निमंत्रण काँग्रेसनं नाकारलेलं आहे, ते डावललेलं आहे. अशा काँग्रेसबरोबर आपण भविष्यात देखील राहणार आहात का? ही हिंदुत्वाच्या विचाराबरोबरची गद्दारी नाही का? ही राम मंदिराबरोबर नाही, रामाबरोबरची गद्दारी नाही का? आणि ज्या वंदनीय बाळासाहेबांना राम मंदिर बांधण्याची संकल्पना होती, स्वप्न होती, त्या वंदनीय बाळासाहेबांची गद्दारी नाही का? हे उद्याच्या पत्रकार परिषदेतनं यावं एवढीच माझी विनंती आहे. आणि म्हणून निकालाच्या बाबतीत तर आम्ही समाधानी आहोत. जो निकाल आम्हाला अपात्रतेचा आवश्यक होता तेरा लोकांचा युबीटीचा, तो मिळाला नाही म्हणून त्याच्यामध्ये आम्ही पुढे जाऊ. परंतु गद्दार म्हणणाऱ्यांना मला विचारायचं आहे की काँग्रेसनं कायमस्वरूपी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केलाय, तसाच आता राम मंदिराचा अपमान केलाय, तर या मताशी हे जे आहेत हे सहमत आहेत का, हे त्यांनी जाहीर करणं आवश्यक आहे.
निर्णय नव्हे तर एक षडयंत्र आहे, मॅच मॅच फिक्सिंग आहे असं संजय राऊतांचा आरोप आहे.
तर त्याच्यामध्ये नवल काय? खरं ज्याच्या बाजूनं निकाल विरोधात जातो त्यानं देखील मोठ्या मनानं तो स्वीकारला पाहिजे, ही खरी लोकशाही आहे. घाणेरड्या शिव्या घालणं, गळा घोटला, गद्दार आहेत, खोके आहेत, छाताडावर बसतो, मान कापतो, डुक्कर आहेत, घाण आहेत, आमच्या महिला भगिनींना पण शिवीगाळ करणं, ही काही लोकशाहीतली संस्कृती नाही. त्या महाराष्ट्राला फार मोठी विचारांची परंपरा आहे. मी त्यांना सल्ला देण्याएवढा नक्कीच मोठा नाही, पण मी जे एथिक्स पाळतो की इतक्या घाणेरड्या पद्धतीनं बोलणं यांच्याकडनं दुसरं अपेक्षित आम्ही काही करू शकत नाही. पण विधानसभेच्या अध्यक्षांनी हा निकाल दिला त्याबद्दल आम्ही त्यांचं मनापासून आभार मानतो.
आज सकाळपासून कोण पात्र कोण अपात्र याची चर्चा होती, पण सर्वच आमदार पात्र ठरलेले आहेत.
नाही, तो निकाल जो आहे त्याच्या बाबतीतच मी सांगितलं की युबीटीचे तेरा आमदार जे होते त्याच्याबद्दल <coughs> त्याच्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही आमच्या सगळ्या कायदेतज्ञांशी चर्चा करून, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यांच्या आदेशानुसार पुढे जाऊ.
विधिमंडळ गटनेता म्हणून एकनाथ शिंदेंना पण मान्यता मिळालेली आहे निर्णयाची.
मी तेच सांगितलं ना, आनंदच आहे ना, जे खरं केलेलं होतं त्या खऱ्याला न्याय मिळालेला आहे, सत्याचा विजय झालेला आहे. आणि किती आपण खोटं बोलणार आहोत, खोटं बोलून जास्त काळ चालत नाही, ते आज या निर्णयानं सिद्ध झालेलं आहे.